Yay! मेरे प्यारे देशवासियों मैं तुम्हारी भारत माँ गंगा मेरे गोद में आ बैठती है हिमालय पर मैं गर्व करती हूँ लोग मुझे सोने की चिड़िया कहकर बुलाते थे पर अंग्रेजों ने मुझ पर बंधक बना के राज किया पर मेरे प्यारे वीर सपूतों ने 15 अगस्त 1947 को मुझे मेरी आज़ादी दिलवा दी पर फिर भी मैं अभी कहाँ सुरक्षित हूँ हर तरफ आतंकवाद भ्रष्टाचार गरीबी और खून मारपीट हो रही है मेरा आंचल में खेलने वाली मेरी बेटिया अभी भी बलात्कार से मर रही है किसानों की आत्महत्या हो रही है आज भी मेरे सीमाओं पर मेरे बेटे जान दे रहे हैं, जात पात धर्म को टूटा लेने वाली सबकी माँ में एक ही हूँ मैं बस इतना चाहती हूँ रंगों की आड़ में हर कोई रंगा है मेरा सम्मान करोगे वही दिन मेरा खुशहाली शांति सुकून और अमन का होगा आओ बच्चो तुम्हें दिखा जकी हिंदुस्तान

गडकोट जय जय शिवराय आज पंधरा ऑगस्ट च्या निमित्तानं राकट देशा कनखर देशा दगडांच्या देशा प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा खर तर महाराष्ट्र ही भूमी साधू संतांची वारकऱ्यांची धारकऱ्यांची टाळकऱ्यांची माळकऱ्यांची याच महाराष्ट्राच्या भूमीला अनेक युग पुरुष स्त्रियांचा इतिहास लाभला याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये स्वराज्याचे उद्धार करते छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आले या राजांनी अनेक गडकोट ज्ञात अज्ञात गडकोट या महाराष्ट्राच्या या द् मातीमध्ये उभे केले परंतु या गडांची अवस्था जर बघितलं तर बांधवांना अतिशय मोडकळीला आलेली आहे अनेक गडांची अवस्था अतिशय दुर्दैवी झालेली आहे या गडांवरती जवळपास झाडा झुडपांचं साम्राज्य माजलेलं आहे या गडांचं संवर्धन होणं ही काळाची फार मोठी गरज आहे आणि म्हणून पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आम्ही या सह्याद्रीतल्या भोरगिरी गडावरती स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी सा आलेलो आहोत तर बांधवांनो या व्हिडिओच्या माध्यमामधून हे सगळे माझे सवंगडी हे माझे बांधव आज एकच संदेश घेऊन समाजामध्ये जगत आहे की गड वाचवा गड टिकवा ही काळाची फार मोठी गरज आहे आणि त्याचप्रमाणे वायनाड या ठिकाणी भारतातल्या आपल्या अनेक ज्ञात अज्ञात आपले बांधव त्या ठिकाणी भूसंकलन झालं अतिवृष्टी झाली त्या ठिकाणी आपले बरेचसे बांधव आपल्या माता भगिनी लहान सहान लेकरं त्या ठिकाणी या मातीमध्ये गाडले गेले मृत पावले गेले या सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमामधून हात जोडून विनम्रतेनं अभिवादन अर्पण करतो श्रद्धांजली अर्पण करतो आणि एवढंच या, या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो महाराजांनी जेवढे गडकोट किल्ले के उभे केले किंवा त्यांचं रक्षण केलं एकाही गडाला माझ्या राजानं स्वतःच किंवा स्वतःच्या खानदानाचं नाव दिलं नाही मग आपल्या मनाला प्रश्न विचारा की आपल्या बापाची जागीर आहे का त्या ठिकाणी जायचं भलं मोठं बदाम काढायचं स्वतःच नाव जान जानू लिहायचं तर नाही बांधवांनो ही माती हा राष्ट्र हे महाराष्ट्र हा देश साधू संतांचा आहे फार मोठी परंपरा या मातीला लाभली आहे आणि या गडांचं संवर्धन करणं ही फार मोठी काळाची गरज आहे एवढा संदेश या व्हिडिओच्या माध्यमातून दे देते आणि आपला भारतीय स्वातंत्र्य दिन चिराई हो एवढं या ठिकाणी बोलते बोला भारत माता की भारत माता की भारत माता की स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज की धर्म